नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. 2023ची जी पोलीस जी तलाठी भरती होती विद्यार्थ्यांनो, जवळपास तुम्ही बघितलं असेल वेगवेगळ्या जिल्ह्यातील पद भरले गेलेले होते. व्यवस्थितरित्या नॉर्मलायझेशन, बाकीचा घटक, अजून त्याच्यात काही पदनियुक्त्या चालू आहे, बरोबर. परिपूर्ण बऱ्याच विद्यार्थ्यांना डाऊट्स होते का पुढची तलाठी भरती आता का डायरेक्ट 4 वर्षांनी येते का काय, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता विद्यार्थ्यांनो. तर त्या प्रश्नांचं शंका निरसन आता आपल्या आजच्या सेशनमध्ये होणार आहे. मी तुम्हाला प्रामुख्याने 4 ते 5 गोष्टी क्लिअर करणार आहे. तुम्हाला कुठेही मिसगाईड करायचं नाही विद्यार्थ्यांनो, प्रॉपर पद्धतीने योग्य माहिती द्यायची आहे. तलाठी भरतीचा वेळ आता समजा आचारसंहिता लागलेली आपली नगर परिषदा आणि याच्या संदर्भात, बरोबर. तर 1700 पद कसे भरणार आहे आणि त्याच्या संदर्भात मंत्रालयीन किंवा बाकीच्या हालचाली. आता तुम्हाला माहिती आहे आचारसंहिता लागलेली आहे, निवडणुका नोव्हेंबरच्या एंडिंगला होईल, 3 डिसेंबरपर्यंत निकालाचा हा होऊन जाईल आणि पुढे 15 दिवसाच्या गॅपने महानगरपालिका आहे. लक्षात असू द्या, 15 दिवस. माझा आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे का विद्यार्थ्यांना सगळ्यांना? बरोबर. 15 ते 20 दिवसाच्या गॅपने राज्य निवडणूक आयोग लगेच पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा जो टप्पा आहे महानगरपालिका, मग 15-20 दिवसाचा जो काही गॅप असणार आहे लक्षात असू द्या, त्या 15-20 दिवसाच्या गॅपमध्ये डिसेंबरच्या अखेरीस तलाट्यांची पदभरती होईल. तर जाहिरात काय आहे, आपल्या लोकमत न्यूजमध्ये ही बातमी आलेली आहे. जी बातमी दिलेली आहे त्यानुसार त्याचा अर्थ काय होईल किंवा त्याचा भाग काय असणार आहे ते जरा तुमच्याजवळ सांगतो. कदाचित ही बातमी तुमच्यापाशी आलेली पण असेल, पण त्याचा डिकोड, त्याचा अर्थ काय काढायचा आहे ते नीट लक्षात घ्या. कारण की आपण मागच्या वेळेस तुम्ही याच प्लॅटफॉर्मवरती तलाठीचं परिपूर्ण मार्गदर्शन घेतलेलं होतं, आपली पूर्ण टीम होती. मधल्या काळात काही थोड्या चढउतार झाले, पण मात्र आता इथून पुढे आपल्याला कुठेही बघायची गरज नाहीये. प्रॉपर पद्धतीने तुम्ही फक्त जोडलेले राहा. तुमची तलाठी पदाची तयारी आपण सोपी करणार आहोत. सज्जावरच्या चक्रा कमी होणार, तलाठ्यांचे 1700 पद भरले जाणार. नीट लक्षात घ्या, तलाठी पदाची जवळपास 1700 पद भरले जातील. आता हे पहिले समजून घ्या विद्यार्थ्यांनो, एकच मिनिट द्या. हा पेन कुठे गेला? आता याच्यात महसूल मंत्र्यांनी स्वतः शाश्वती दिलेली याच्याबद्दल, आलं लक्षात. आता त्यातल्या GR आतापर्यंत 5-6 जे काही GR होते, फक्त या न्यूज आर्टिकलवरती मी तुम्हाला धुळफेक करत नाहीये. काय काय महत्वाचे बदल त्याच्यात होऊ शकतात, कोण परीक्षा घेणार आहे याबद्दल सुद्धा मी तुम्हाला माहिती देणार आहे. बघा, 3 ते 5 गावांचा कारभार एका तलाकडे आहे, लोड आहे, बरोबर. बाकीच्या निवडणुकीचे कामं असतात, भरपूर साऱ्या गोष्टी बदल होतात. तर बघा, राज्याला सर्वाधिक महसूल देणाऱ्या महसूल विभागात तलाट्यांचे हजारो पद रिक्त आहे. एक चार चार गावांचा कारभार एका तलाट्याकडे आहे आणि 17 पेक्षा अधिक पदांची भरती होणार आहे. डिसेंबरच्या अखेरीस राज्य शासनाने सर्व तलाठी पद भरण्याची तयारी सुरू केलेली आहे. महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्यानुसार डिसेंबरच्या पद शेवटी ही तलाठी पदभरती नियोजित करण्यात येणार आहे. नीट लक्षात घ्या, नागरिकांचं काम वेगाने मार्गी लागणार आहे. तर जवळपास तलाठी कार्यरत किती आहे, जर आपण एकंदरीत जर आकडा बघितला, मी तुम्हाला जिल्ह्यांची माहिती सांगतो, सिलेबसकडे येऊया नंतर. एकंदरीत जी काही माहिती आता सध्या सर्क्युलर आहे उपलब्ध, बरोबर, सरकारने 1700 पद जवळपास डिसेंबर 2025च्या अखेरीस भरण्याची परिपूर्ण तयारी केलेली आहे. सर्व जिल्ह्यांतील रिक्त पदांचे आकडे निश्चित झालेले आहे आणि मंजुरी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. 40, आता एक उदाहरण सांगतोय मी त्याचं. स्थानिक पातळीवरती जो काही लोक न्यूजपेपरचा जो काही भाग आहे विद्यार्थ्यांनो, स्थानिक पातळीवरती जो काही एकंदरीत 40 तलाठी पद रद पदे आणि महसूल सहाय्यकही मिळणार आहे. म्हणजे तलाठीच्या व्यतिरिक्त आणखीन सुद्धा कोतवाल ती पदभरती झालेली आहे, महसूल सहाय्यक सुद्धा येणार आहे, बरोबर. आणि महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी यावर आदेश दिलेले आहे, वित्त विभागाला त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. आणि डिसेंबरमध्ये तलाठी भरतीचे परिपूर्ण वारे असणार आहे. पेसा क्षेत्रात सध्या कंत्राटी नियुक्त्या चालू आहे, तर त्या परिपूर्ण रेग्युलर पद्धतीने, याच्या आधी जी काही झाली होती 2019ला झालेली होती, नीट बघा, इथून पुढे आता व्हर्टिकल सातबारे, कामाचा लोड वाढतोय. 2019 नंतर झालेली पदभरती तुम्हाला माहिती आहे ती जरा वादग्रस्त ठरली होती. मात्र 2023ला जी झालेली पदभरती जी आहे 700 ते 800 नियुक्त्या झालेल्या आहे, 250 नियुक्त्या त्यातल्या बाकी आहे, काही आता दिल्या जातील, याच्यातलं अलॉटमेंट केली जाईल. आणि नीट लक्षात असू द्या, गेल्या काही महिन्यांपासून रिक्त असलेले ग्राम महसूल अधिकारी 1700 पदं भरली जाणार आहे. शासनाच्या वतीने प्रक्रिया सुरू करण्यात असल्याची माहिती चंद्रकांत बावनकुळे यांनी दोनदा दिलेली आहे. आणि स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांना आनंदाची बातमी मिळण्याची सूत्रांकडून माहिती देण्यात आलेली आहे. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं, ही माहिती तुम्ही सर्क्युलर सगळीकडे वाचलं असेल काय, पण याच्यात आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे. जे महसूल सेवक आहे ऑलरेडी त्यांच्यासाठी सुद्धा काही राखीव जागा याच्यात असणार आहे. बैठकीत सकारात्मक चर्चा आहे. मग एकूण 1700 पैकी काही पदं, 200-250 पदं अशी चर्चा आहे तर ते तलाठींसाठी राखीव ठेवले जातील, ज्यांना अंशकालीन उमेदवार पकडले जाईल. विद्यार्थ्यांनो लक्षात येत आहे का मी काय सांगतोय? तुमचे डाऊट्स पुटअप करायला विसरू नका. अभ्यासक्रम, त्याच्या संदर्भातील बातम्या 8669126557 या क्रमांकावरती माझ्याशी शेअर करा. मी परत एकदा पुनश्च सांगतो, परत पुढे नगर परिषदेची पण जाहिरात आहे. मी पुनश्च एकदा सांगतो, त्याच्या पुढे नगर परिषदेची सुद्धा जाहिरात आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आपल्याला ती योग्य माहिती घेणं गरजेचं आहे. आपली जी काही माहिती होती त्यातलं एक सांगायची माहिती बाकी राहिलेली आहे.
तर बघा, सगळ्यात महत्वाचं, राखीव जागा ह्या कन्फर्म असणार आहे. राज्य शासनाकडून परिपूर्ण पद्धतीने सज्जा संख्या, तलाठी कार्यरत त्यांना पुढचं प्रमोशन दिलं जातंय. इव्हन पोलीस डिपार्टमेंटमध्ये सुद्धा पोलीस भरती ज्या वेगाने पुढे पुढे सरकू राहिली त्याच अनुषंगाने डिसेंबरच्या एंडिंगला याची जाहिरात येईल आणि पुढे फेब्रुवारी एंडिंगला, फेब्रुवारीच्या मिडलला आपण असं समजूया पुढच्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या राहतील, बरोबर. एक आपण टाइमटेबल असं 2023चं जर पकडलं विद्यार्थी मित्रांनो, एकंदरीत आपण तुम्ही 2023लाही पण आमच्याकडून शिकलेले आहे, मला तुम्हाला काही खोटी माहिती द्यायची नाहीये. जर आपण डिसेंबरच्या एंडिंगला जर आपण म्हटलं लास्ट आठवड्यात जर जाहिरात पडली, आपण जानेवारी म्हणूया, बरोबर, कारण की जर तसं हे जर आलेलं जाहिरात जर पडली तर फेब्रुवारीच्या मिडलपर्यंत परीक्षा होण्याची दाट शक्यता आहे. मग आता प्रश्न असा आहे, मी परत एकदा सांगतो, परीक्षा कोण घेईल? परीक्षा TCS घेणार आहे का MPSC घेणार आहे? हा प्रश्न तुम्हाला बऱ्याच जणांना सतावतोय. तर जुने जर सर्क्युलर बघितले, या GR नुसार जर बघितलं विद्यार्थ्यांनो, एक GR आणायचा याच्यात टाकलाय का नाही मला बघू द्या फक्त. हा, या GR नुसार जर बघितलं, जो जुना GR आहे माझ्या माहितीनुसार मुदतवाढ त्याच्या संदर्भातील बाबी आहे, मी तुम्हाला पूर्ण माहिती दाखवतो, मला काही धुळफेक करायची नाहीये, उगाचच नकारात्मक कमेंट आपल्याला टाकायच्या नाहीये. नीट बघा, राज्यातील ग्राम महसूल अधिकारी संवर्गातील अस्थायी पदांना मुदतवाढ देण्यापर्यंत, म्हणजे याच्यात सरळ सरळ म्हटलेलं आहे वनरक्षक असतील किंवा तुमच्या पुढच्या ज्या काही आहे GRचा जर आपण प्रॉपर माहिती जर घेतली विद्यार्थ्यांना वर्कआउट केली तर या परीक्षा ज्या आहे 2026 पासून, नीट लक्षात घ्या, तलाठी असेल किंवा काय ह्या ज्या काही परीक्षा MPSC कडे 2026 पासून वर्ग करण्यात येतील, बरोबर. तर ही सध्याची जर हालचाल जर बघितली, सध्याची जर हालचाल जर आपण एकंदरीत जर बघितली तर या परीक्षा माझ्या अभ्यास याने तात्काळ MPSC कडे जाणं अवघड आहे. MPSC कडे सध्या वेगळा कार्यभार आहे. तर माझ्या माहितीनुसार बेस्ट ऑफ मी पॉसिबिलिटी सांगतोय, जास्तीत जास्त इन्क्लाइन पॉसिबिलिटी सांगतोय मी, ही एक्झाम TCSच कंडक्ट करेल, लक्षात असू द्या. जर सध्याचं एकंदरीत वातावरण बघितलं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सरकारला आपलं पारडं जड पाडून घ्यायचंय, बरोबर, नगर परिषद होत आहे किंवा काय, जर त्याचं यश अपयश लपवण्यासाठी किंवा काही गोष्टी करण्यासाठी पुढच्या दृष्टीने महानगरपालिका आहे आणि युथला हर्ट करणार नाहीये, तर TCS कडे कायम ती राहील, आत्ता राहील आणि पुढच्या ज्या काही परीक्षा असणार आहे त्या तुमच्या पुढे कशात जातील, MPSC कडे जातील, गट क च्या. आलं लक्षात? आणि म्हणून या अनुषंगाने ही परीक्षा TCS पॅटर्नची जी काही आपण म्हणतोय ती TCS पॅटर्नकडे TCS चीच असणार आहे, कारण की त्यांनी 2023 ला त्या पद्धतीने घेतलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला आता तयारीला वेळ कमी आहे.
जो पॅटर्न आपण TCS ला फॉलो केलेला होता, बरोबर, त्याच्यामध्ये मराठी 25 गुण आहे, 50 मार्क येतात, इंग्रजी 25 प्रश्नसंख्या आहे, 50 गुण आहे, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण आहे, अंकगणित आणि बुद्धिमत्ता 25 प्रश्न आहे आणि 50 गुण आहे. प्रश्नांची संख्या 100, एकूण गुण 200, कालावधी 120 मिनिटं, 90 मिनिटं नाहीये. ऑनलाईन CBT फॉर्मॅटमध्ये ही परीक्षा होत असते आणि म्हणून तलाठी होण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी तुम्ही माझ्यासोबत जोडले जा. योग्य माहिती आपण क्लिअर करूया. 8669 126557 या क्रमांकावरती तुम्ही मला तुमचे सजेशन, तर कोणती बॅच आहे का, मी बॅच आणण्याचा लगेच प्रयत्न करणार नाहीये, मला तुम्हाला शिकवायचं आहे. आपला अड्डा 24/7चा जो काही चॅनल आहे तो तुम्हाला डेडिकेटेड, तुमची इंग्रजीची तयारी असेल, मराठीची तयारी असेल, अंकगणिताची तयारी असेल किंवा GK GS ची तयारी असेल, याच्यासाठी मी तुम्हाला म्हणणार नाही का आपण फॅकल्टी आणणार आहोत, काही गोष्टी करणार आहोत. आपल्या परीने, आपल्या गावठी पद्धतीने, आपल्या प्रामाणिक राहून, तुम्ही कदाचित याच्या आधी पण या प्लॅटफॉर्मवरती शिकले असाल, भरपूर मोठी टीम होती, पण जो काही निर्णय घेतला गेला असेल किंवा काही बदल झाले असतील ते बाजूला राहू द्या, मात्र डोळे झाकून आता इथून पुढे तुम्हाला मराठीची तयारी असेल, इंग्रजीची तयारी असेल, सामान्य ज्ञानची तयारी असेल, अंकगणित बुद्धिमत्तेची तयारी असेल, प्रॉपर पद्धतीने आपण तयारीला जोरकसपणे करणार आहोत. तुम्ही जोडलेले राहा. माझा संपर्क क्रमांक ऑलरेडी तुमच्याकडे आहे, परत देऊन ठेवतोय. कॉल करण्यापेक्षा तुम्ही तुमचे सजेशन, तुमचे फीडबॅक तुम्हाला फ्रीमध्ये, मी परत एकदा सांगतो, तुम्हाला फ्रीमध्ये सर्व काही देण्याचा मी प्रयत्न करेल. त्याची एक सिरीज आपण अलॉट करणार आहोत. 8669 126557 हा माझा क्रमांक आहे, त्यावरती तुम्ही तुमचे सजेशन नक्की पाठवा की सर आम्हाला फ्री शिकवायला सुरुवात करा. परीक्षा आपली फेब्रुवारीला येऊ द्या, कोणत्याही पुढच्या परीक्षा येऊ द्या, आपण जास्तीत जास्त माझा जो काही 7 ते 8 वर्षाचा जो काही एक्सपिरियन्स आहे तो तुम्हाला तुमच्यासोबत एंगेज राहून, तुमच्यासोबत फ्री देऊन तुमच्या यशात माझा खारीचा वाटा राहील हे नक्की. आणि निश्चितच आपण या अनुषंगाने तयारीला आता वेळ घालवू नका, नकारात्मक चर्चेला नारळ वाहा आणि श्री गणेश करायला सुरुवात करा. याच्या व्यतिरिक्त काही डाऊट्स असतील तर मला मेसेज करायला विसरू नका. मी पुन्हा एकदा नंबर सांगतो, 8669 126557 हा माझा नंबर आहे. कॉल करण्यापेक्षा तुम्ही मला मेसेज करा. फक्त एक मेसेज करून तुमची जी काही रिक्वायरमेंट आहे, एज लिमिट आहे, त्याबद्दलच्या डाऊट्स पुटअप करायला विसरू नका. आता घेतोय रजा. बाकी न्यूज सांगितलेले, पेपर पॅटर्न पण सांगितलाय, इकडची तिकडची चर्चा टाळायची आहे आणि अभ्यासावरती फोकस करायचं आहे. आता घेतोय रजा. टेक केअर, जय महाराष्ट्र. जोडलेले राहा आणि मला मेसेज करायला विसरू नका. 8669 126557. माझं नाव आहे दीपक शिंदे. आपण टेलिग्राम व्हॉट्सअप ग्रुप बनवू आणि परत एकदा रिस्टार्ट सुरुवात करूया.
रिस्टार्ट करून आपण परत एकदा आपलं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करूया. मी तुमच्याकडून कोणतीही फी मागणार नाहीये, कोणत्याही ॲपवर जाण्याची गरज नाहीये. आपण असं युट्यूबला शिकूया आणि परीक्षा क्रॅक करूया. कोणताही पॅटर्न असू द्या, परिपूर्ण तुम्हाला देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. अगदी प्रामाणे इमाने इदबारे. मराठी असू द्या, इंग्रजी असू द्या, सामान्य ज्ञान असू द्या, माझा जेवढा बेस्ट ऑफ बेस्ट आहे तो नक्की देईल. मेसेज करायला विसरू नका. तयारी रिस्टार्ट करा. चलो, टेक केअर. जय महाराष्ट्र.